नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. एखाद्या पक्षाच्या सर्वोच्च नेत्यावर जेव्हा कोणी आरोप करतं, त्याला टार्गेट करण्याचा प्रयत्न करतं, तेव्हा पक्षाची संपूर्ण यंत्रणा त्याचा समाचार घेण्यासाठी कामाला लागते. बहुधा Congress नेत्या सोनिया गांधी याला अपवाद आहेत. बांगलादेशातील पत्रकार salahuddin shoaib chowdhury गेले अनेक दिवस सोनिया गांधी यांच्यावर अत्यंत गंभीर प्रकारचे आरोप करतोय. सोनिया गांधी यांचं कनेक्शन पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणा I S आयशी आहे अशा प्रकारचा दावा करतोय. इतका प्रकार घडून सुद्धा Congress ची संपूर्ण यंत्रणा थंड बसलेली आहे. ना सलाउद्दीन चौधरीच्या आरोपाचा खुलासा केला जात, ना त्याचा निषेध होत, ना त्याच्या विरोधात Congress ची यंत्रणा रस्त्यावर उतरत, ना त्याच्यावर कायदेशीर कारवाई होत. चौधरीच्या आरोपापेक्षा Congress चं हे मौन अधिक गूढ निर्माण करणार आहे. सोनिया गांधी यांच्या भोवती गूढतेचं एक वलय आधीपासूनच आहे, ते या सगळ्या प्रकारामुळे अधिक गडद होत चाललेलं आहे. काही दिवसापूर्वी बांगलादेशामध्ये एक उठाव झाला, त्या उठावानंतर सत्तांतर झालं. त्या सत्तांतरामध्ये Congress नेते Rahul Gandhi यांचा हात आहे अशा प्रकारचा आरोप या salahuddin shoaib chowdhury या पत्रकाराने केला होता आणि या दाव्यानंतर हा चौधरी अचानक प्रकाशात आला. समाज माध्यमांवर त्याची, त्याने लिहिलेल्या लेखांची प्रचंड चर्चा होऊ लागली. कॉन्स्पिरसी थिअरी मांडणं आणि त्याच्यावर चविष्ट चर्चा करणं हा अनेकांचा छंद असतो. अशा अनेक थिअरी आजही अस्तित्वात आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉन एफ केनेडी यांची हत्या, अमेरिकेवर झालेला नाईन इलेव्हनचा हल्ला, ओसामा बिन लादेनची हत्या, ही हत्या खरोखर झाली आहे की ओसामा बिन लादेन अजूनही जिवंत आहे? ओसामा बिन लादेनला चेहरा बदलून अमेरिकेने कुठेतरी स्थायिक केलेलं आहे. अशा प्रकारच्या अनेक थिअरी आजही चघळल्या जातात, त्याच्यावर चर्चा होते. जागतिक राजकारणाच्या पटलावर अनेक घडामोडी सातत्याने घडत असतात आणि या घडामोडी अत्यंत गुंतागुंतीच्या असतात, कारण याच्यामध्ये अनेक राजकीय सामाजिक गट काम करत असतात, दबाव गट काम करत असतात, गुप्तचर यंत्रणा काम करत असतात, मानवाधिकार आणि पर्यावरणाच्या नावाखाली अनेक एन जी ओसुद्धा काम करत असतात. आणि याच्यातून जी काही सरमिसळ जागतिक राजकारणाच्या पटलावर होते ती अत्यंत रंजक असते, एखाद्या सस्पेन्स थ्रिलर सिनेमा इतकीच. अनेक देशामध्ये घातपात होत असतात, सत्तांतर होत असतात, नेत्यांच्या हत्या होत असतात, नेते सत्तेवरून पायउतार होत असतात. salahuddin shoaib chowdhury याने सोनिया गांधी आणि त्यांच्या परिवाराबद्दल अशीच एक कॉन्स्पिरसी थिअरी मांडलेली आहे. त्यामध्ये त्याने जे काही दावे केलेले आहेत, आरोप केलेले आहेत, ते सत्य की असत्य हे या क्षणी सांगणं कठीण, परंतु त्याने जे काही सांगितलं आहे त्याबद्दल Congress च्या एकूणच यंत्रणेने बाळगलेले जे मौन आहे ते मौन त्याच्या आरोपापेक्षा जास्त गंभीर आहे. हा salahuddin chowdhury sonia गांधी यांच्या जन्मापासूनच एक गूढ निर्माण करतो. स्टेफेनो मायनो आणि पॉला मायनो या दाम्पत्याला झालेलं अपत्य म्हणजे सोनिया गांधी.
स्टिफेनो तुरुंगात असताना सोनिया गांधी यांचा जन्म झाला, त्याच्यामुळे सोनिया गांधी यांचे बायोलॉजिकल वडील हे स्टिफेनो नसून अज्ञात नाझी सैनिक आहे अशा प्रकारचा दावा या चौधरी यांनी केलेला आहे. सोनिया गांधी यांचं खरं पितृत्व कोणाकडे, स्टिफेनो की अज्ञात नाझी सैनिक, या भानगडीमध्ये भारतीयांना पडण्याची काही गरज नाही आहे. तो त्यांचा अत्यंत खाजगी विषय आहे आणि तो भारताचा चिंतेचा विषय होऊ शकत नाही. परंतु त्याच्यापुढे चौधरी यांनी जे काही सांगितलं आहे तो मात्र निश्चितपणे भारत आणि भारतीयांसाठी चिंतेचा विषय ठरणार आहे. राजीव गांधी यांच्याशी भेट होण्यापूर्वी सोनिया गांधी I S आयच्या संपर्कात होत्या. राजीव यांच्याशी झालेलं त्यांचं प्रेम प्रकरण हे I S आयने टाकलेलं जाळं होतं असा दावा जेव्हा हा salahuddin shoaib chowdhury करतो तेव्हा त्याची सत्यता जाणून घेणं हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य ठरतं, कारण त्याचा संबंध थेट भारताच्या सुरक्षेशी आणि सार्वभौमत्वाशी आहे. इटालीतून लंडनमध्ये दाखल होण्यापूर्वी हेदविज अँटोनिया अल्बानिया मायनो अर्थात सोनिया गांधी यांचा त्यांच्या प्रियकराशी एका चर्चमध्ये विवाह झाला होता. फ्रँको लुझियन हे त्यांच्या प्रियकराचं नाव. राजीव गांधी यांच्याशी विवाह झाल्यानंतर सोनिया गांधी अर्थात हेदविज अँटोनिया अल्बानिया मायनो यांनी फ्रँकोशी त्यांचे संबंध कायम ठेवले. त्यांच्या अधेमध्ये गाठीभेटीसुद्धा होत असत. लंडनमध्ये दाखल झाल्यानंतर सुरुवातीचा काही काळ सोनिया गांधी या एस्कॉर्ट सर्व्हिसमध्ये काम करत होत्या. त्याच काळामध्ये त्यांचा संबंध Salman Taseer या उद्योजकाशी आला. आता एस्कॉर्ट सर्व्हिस ही काय भानगड असते जर आपल्याला माहीत नसेल तर कृपया गुगलमध्ये सर्च करा. परंतु एवढं मात्र निश्चित सांगतो की एस्कॉर्ट सर्व्हिस हा काही सभ्य पेशा नाही आहे. असो, Salman Taseer हा पाकिस्तानी होता, लाहोरचा रहिवासी होता आणि त्याचे I S आयशी अत्यंत घनिष्ठ संबंध होते आणि इथूनच सुरू होते Salman Taseer, सोनिया गांधी आणि I S आयच्या कनेक्शनची. हेदविज अँटोनिया अल्बानिया मायनो अर्थात सोनिया आपल्या कामासाठी उपयुक्त आहेत हे लक्षात आल्यावर सलमानने त्यांना आपल्याच कार्यालयामध्ये रुजू करून घेतलं. सलमान त्यांच्यासोबत बराच वेळ घालवायचा, बराच पैसासुद्धा खर्च करायचा. सलमानच्या स्टाफमध्ये अशी चर्चा होती की हेदविज आणि सलमानमध्ये काहीतरी लफडं सुरू आहे, त्यांची काहीतरी भानगड सुरू आहे, कारण दोघेही एकमेकांच्या अत्यंत जवळ होते. सलमान तासीरच्या लंडनमधल्या ऑफिसमध्ये I S आयच्या अनेक अधिकाऱ्यांची उठबस असायची आणि इथूनच सोनिया उर्फ हेदविज मायनो यांचा या I S आयच्या अधिकाऱ्यांबरोबर गाठीभेटींचा सिलसिला सुरू झाला. पहिली भेट झाली तो बडा मासा होता, ब्रिगेडियर रियाज हुसेन, आणि त्याच्यानंतर ज्याची भेट झाली तो तर I S आयचा प्रमुख होता झहीर उल इस्लाम. झहीर उल इस्लाम सोनिया गांधी यांच्याशी दोन हजार चौदापर्यंत संपर्कात होता. salahuddin shoaib chowdhury भारतीयांना सांगण्याचा प्रयत्न करतोय की राजीव गांधी यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी I S आयने सोनिया यांचा एखाद्या मोहऱ्यासारखा वापर केला, परंतु राजीव गांधी यांच्याशी विवाह झाल्यानंतर सुद्धा सोनिया आणि I S आयचा हा संपर्क संपुष्टात नाही आला. दोन हजार चौदापर्यंत म्हणजे यू पी एची सत्ता सरेपर्यंत सोनिया गांधी I S आयच्या संपर्कात होत्या. I S आयच्या प्रमुखाशी त्या नियमितपणे चर्चा करत होत्या. हेदविज अँटोनिया अल्बानिया मायनो अर्थात सोनिया या जन्माने कॅथलिक होत्या. राजीव गांधी यांच्याशी विवाह झाल्यानंतर सुद्धा त्यांनी आपला धर्म बदलला नाही, ते कॅथलिकच राहिल्या. त्यांनी कधीही हिंदू धर्म स्वीकारला नाही.
त्यांच्या घरात दोन पंतप्रधान होते, इंदिरा गांधी आणि राजीव गांधी. त्यांच्या इच्छेनुसार डॉक्टर मनमोहन सिंग हे देशाच्या पंतप्रधानपदी विराजमान झाले. याचा अर्थ सोनिया गांधी त्यांच्या जीवनामध्ये सत्तेच्या सर्वोच्च वर्तुळामध्ये वावरत होत्या. अशा अनेक गोपनीय आणि संवेदनशील गोष्टी ज्या सर्वसामान्यांपर्यंत पोचत नाहीत त्या सोनिया गांधी यांच्या कानावर विनासायास पडत होत्या. अशा काळामध्ये त्या I S आयच्या संपर्कात होत्या. लग्नाआधीची गोष्ट ठीक आहे, अपघाताने ते घडलं असेल, कदाचित पोटापाण्यासाठी सोनिया गांधी यांनी तो पर्याय स्वीकारला असेल, परंतु विवाहानंतर सत्तेच्या सर्वोच्च वर्तुळामध्ये वावरत असताना सोनिया गांधी I S आयच्या संपर्कामध्ये का होत्या आणि त्यांचे संवादाचे विषय काय होते हे जाणून घेण्याचा भारतीयांना पूर्णपणे हक्क आहे. salahuddin shoaib chowdhury यांनी जे आरोप केलेले आहेत ते आरोप खरे की खोटे हे अजून कुणीही सिद्ध केलेले नाही आहे, परंतु ते गंभीर आहेत हे मात्र निश्चित. हे आरोप सोनिया गांधी यांच्यावर पहिल्यांदा झालेले नाही आहेत. याच्यापूर्वी भाजप नेते Subramnian Swamy यांनी सुद्धा सोनिया गांधी यांच्यावर अशा प्रकारचे आरोप केलेले आहेत. सोनिया गांधी यांचा भारतीय राजकारणामध्ये प्रवेश होण्यापूर्वी काही घडामोडी या देशामध्ये घडल्या. माधवराव सिंधिया, राजेश पायलट या दिग्गज Congress नेत्यांचे अपघाती मृत्यू झाले. इंदिरा गांधी आणि राजीव गांधी यांच्या हत्या झाल्या. स्वामी यांनी या घटनाक्रमाकडे अनेकदा अंगुली निर्देश केलेला आहे. हे घडलेलं नाहीये, घडवलेलं आहे अशा प्रकारचा दावा केलेला आहे. सोनिया गांधी यांच्या कुटुंबियांच्या के जी बी कनेक्शनबद्दल सुद्धा स्वामी अनेकदा बोललेले आहेत. सोनिया गांधी उपचारासाठी अनेकदा अमेरिकेला जात असत, वारंवार जात असत, परंतु त्यांना कोणता आजार झाला आहे हे त्यांनी कधीही उघड केलं नाही. नरेंद्र मोदी सत्तेवर आल्यानंतर सोनिया गांधी यांचं अमेरिकेला जाणं बंद झालं. सोनिया गांधी यांचा आजार अचानक बरा कसा झाला असा सवाल सुद्धा सुब्रमण्यम स्वामी यांनी उपस्थित केलेला आहे. आता सुब्रमण्यम स्वामी म्हणजे कोणी अनपढ अनाडी गृहस्थ नाहीये. सुब्रमण्यम स्वामी हे राजीव गांधी यांचे अत्यंत निकटवर्तीय होते, विश्वासू होते, मित्र होते. सत्तेच्या वर्तुळामध्ये ते कायम वावरत आले. त्यामुळे सोनिया गांधी यांच्यावर त्यांनी जे काही आरोप केलेले आहेत ते आरोप हलक्यामध्ये घेता येणार नाही. एकेकाळी सुब्रमण्यम स्वामी यांनी सोनिया गांधी यांच्यावर जे आरोप केले त्याच प्रकारचे आरोप किंवा त्याच्यापेक्षा अत्यंत गंभीर प्रकारचे आरोप salahuddin shoaib chowdhury या बांगलादेशी पत्रकाराने केलेले आहेत. आणि हे आरोप केल्यानंतर सुद्धा Congress ला या आरोपांबद्दल कोणताही खुलासा करावासा वाटत नाही, त्याचं स्पष्टीकरण द्यावंसं वाटत नाही. किमान त्या salahuddin shoaib chowdhury याच्या विरोधात काहीतरी कारवाई करावीशी वाटत नाही. हे जास्त गूढ आहे, हे जास्त गंभीर आहे आणि Congress च्या या मौनाकडे देश अत्यंत संशयाने बघतोय. राजीव गांधी यांच्याबरोबर हेदविज अँटोनिया अल्बानिया मायनो अर्थात सोनिया यांचा झालेला विवाह हा I S आयच्या षडयंत्राचा भाग होता, हा salahuddin shoaib chowdhury यांनी केलेला आरोप आहे आणि त्या आरोपाची सत्यासत्यता तपासून पाहणं गरजेचं आहे. Congress ने याच्याबद्दल तोंड उघडणं गरजेचं आहे. आपल्याला या आरोपाबद्दल काय वाटतं त्याबद्दल व्यक्त व्हा, आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने आमचा चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.